गाडा हाकला, लई अवघड आहे गड्यानो, उमगया बाप रे, उमगाया बाप रे. लई अवघड आहे गड्यानो, उमगाया बाप रे, उमगाया बाप रे. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, लई अवघड आहे गड्यानो, उमगाया बाप रे, उमगाया बाप रे. लई अवघड आहे गड्यानो, उमगाया बाप रे, उमगाया बाप, उमगाया बाप.
जेजू जी बाप उमागण्याकरता खूप अवघड आहे. आम्हाला बाप कधी आठवत नाही. सहज आम्हाला चालताना जर ठेच लागली तर आई हा शब्द आमच्या मुखाचा निघतो, पण समोर एखादा अक्षय होऊ द्या आणि आमच्या शब्दातून बाप रे हा शब्द बाहेर पडतो. आणि बाप आपल्या खोलीमध्ये गेला. खोलीमध्ये गेल्याच्या नंतर बापाला समजत नव्हतं कसं रडावं कसं रडावं. आवाज वाढला तर मुलगा येईल. आणि मुलगा आपल्या खोलीमध्ये अभ्यास करत होता. आणि दहा वाजले, आठ नऊ दहा अकरा वाजत गेले. आणि त्यावेळेस बापाने आवाज दिला, पप्या जेवला नाही का रे? नाही बाबा, भूक नाही बाबा. अरे अकरा वाजले ना, केव्हा जेवायचं तुला? असं म्हटला तर तेवढ्या खोलीमध्ये मुलगा गेला. आणि मुलगा गेल्याच्या नंतर मुलाने बाप बापासाठी घास बनवलं, ताट बनवलं आणि ताट आणलं. आणि ताट आणल्याच्या नंतर बापासमोर ती ताट ठेवलं आणि त्या ताटामधून एक घास मोडला. आणि एक घास मोडल्याच्या नंतर बापाच्या मुखामध्ये भरला. आणि त्यावेळेस बास बाप म्हणला, माझ्या जिंदगीचं माझ्या माझ्या जिंदगीचं खऱ्या अर्थाने आज सार्थक झालं. अरे तुझ्यासारखा मुलगा जर जन्माला आला, मी लग्न नाही केलं ना, बस सगळ्या गोष्टीचा त्याग केला आणि त्या त्यागाचं फळ जर मिळालं असेल तर तू तुझ्या हाताने जर मला घास भरवत असेल, यापेक्षा माझ्या जीवनामध्ये दुसरा आनंद कोणता असेल? आणि आज ह्या परिवारातून असा मुलगा निघून गेलेला आहे. आणि मुलगा गेल्याच्या नंतर क्षणाक्षणाला आपल्याला त्याचं स्मरण होत असतं. हम्म, कुठे गेलं माझं बाळ, मी रडते धाई धाई रे. येणार दादा मला झोप येत नाही, येणार दादा मला झोप येत नाही. बाप तुझा रे भोळ्या मनाचा, हिरवून नेला तू माझा एक डोळा. बाप तुझा रे भोळ मनाचा, हिरवून नेला तू माझा एक डोळा. आठवण येत तुझी मन होयला हिलाई रे. येणार दादा मला झोप येत नाही, येणार दादा तुला झोप येत नाही. तळहाताचा पाळणा मी केला, नेत्र दीपाचा दिवा मी लाविला. हो वासराला पाहून जशी उभी राही गाई रे. येणार दादा मला झोप येत नाही, येणार दादा मला झोप येत नाही. आणि ज्या वेळेस आपल्याला योगेश भाऊंचं स्मरण होईल त्यावेळेस कोणाला आठवायचं आणि कोणाला बोलवायचं हे कोणाला जर कळेल तर हे त्यांच्या मायला आणि पित्यालाच कळू शकेल. विठ्ठल विठ्ठल. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी अल्पसा परिहार द्यायचा, तो म्हणजे असा की माझ्यासाठी माझ्यावर नितांत प्रेम करणारे आमचे विशालजी महाराज तेही महादेववाडीवरून आले आणि आमच्या शुभम महाराज गायकवाड, नाही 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 सांगतो ना मी, शुभम महाराज गायकवाड माझे वर्गमित्र होते आणि त्यांच्या माध्यमातून मी त्यांना म्हणलं बा दादा असा असा कार्यक्रम आहे आणि कार्यक्रम आहे म्हटल्याच्या नंतर त्यांनी मला प्रशांत महाराजांचं नाव सांगितलं.
प्रशांत प्रशांत
म्हणे दादा ते माझ्यापेक्षा छान मृदुंग वाजवतात, त्यांना काही अडचण नाही, द्या पाठवून. आणि तेही त्यांना कॉल सुद्धा करायची गरज पडली नाही, मला कॉल सुद्धा करायची गरज पडली नाही. माझ्या आधी ते हजर झाले, त्यांनाही द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहेत. आणि इकडं उत्कृष्ट असे गायक आपल्या परिसराचं वैभव असणारे. मला तर असं वाटलं होतं सुरुवातीला कोणी राहील की नाही राहील, आलो तेव्हा एकटाच होतो, पण खूप सुंदर गायक आहेत. काय नाव बाबांचा परिचय काय?
संतोष महाराज दोडे.
संतोष महाराज दुडे. काय सरगम म्हणत होते, मला वाटलं सरगम काय फक्त आळंदीलाच ऐकायला भेटतं, तिकडे आता इकडे बी ऐकायला यायला लागलं, काय अडचण नाही. उत्कृष्ट संतोष भाऊ आहेत. आपलं काय नाव बाबा? सदाशिव नाना निर्मळ नाही का, निर्मळच म्हणायचे. खरंच आल्याच्या नंतर पहिल्यांदा मला भेटले, म्हणे महाराज आम्हाला सांभाळून घ्या बरं का. मी म्हणलं बाबा तुम्हीच आम्हाला सांभाळून घ्या नाही का, निर्मळ म्हणायचे संतोष भाऊ. काय ना संतोष, संतोष संतोषाची काय संतोष महाराज जाधव. इकडे बाबा आहेत, इकडे बाबा आहेत नाही का, इकडे तरुण मंडळी आहेत. संतोष महाराज गोरे इकडं टोपीवाले बाबा काय थोडं थोडं संतोष सतीश धनोटे पुणतांबेहून ते या ठिकाणी आलेले आहेत. सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो आणि उत्कृष्ट असा माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवणारे आमचे शुभम भाऊ, उत्कृष्ट अशी साऊंड सिस्टीम आहे, त्यांच्याकरता एकदा जोरदार टाळ्या वाजवा. महाराज हे जमत नाही माहिती कोणालाही सिस्टीम लावणं, काही काहींच्या सिस्टीम लय मोठ्या पण लावायला जमत नाही, लय अवघड असतंय. आता मला सांगा, जर मी जर त्यांची सिस्टीम नसती तर आरडून आरडून की आरडलो असता, मागं तरी आवाज आला असता का? आला का आवाज तुम्हाला? आला? हा, इथं बोलल्यावर आवाज येतो, इकडं बोलल्यावर नाही येत. मग माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवतायत आपले शुभम भाऊ, त्यांचे वडील आहेत, माझे आई वडील स या ठिकाणी उपस्थित आहेत. तुम्ही सर्व श्रोते मंडळी सर्वांच्या चरणी नतमस्तक होतून माझ्या सेवेला सुरुवात करतो. मस्तक हे पायावरी, मस्तक हे पायावरी,
हे मस्तक हे वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या.
पुन्हा एकदा सर्वांच्या चरणी नतमस्तक आणि सेवेला प्रारंभ. विठ्ठल विठ्ठल याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय म्हणतायत, मी माझ्या जीवनामध्ये अट्टहास केला होता. मग मला सांगा, तुकोबाराय म्हणतायत मी माझ्या जीवनामध्ये अट्टहास केला आणि शेवटचा दिवस गोड केला. हा प्रश्न तुम्हाला पटला? शेवटचा दिवस गोड केला हा प्रश्न पटला, पण तुकोबाराय हा अभंग लिहितात केव्हा? केव्हा लिहितात? ज्यावेळेस तुकोबारायांचं जीवन जगतात त्याच वेळेस त्याच काळात अभंग लिहित नाही ना तुकोबाराय. आता हा प्रश्न मला तुमच्या समोर मांडायचा आहे. मग तुकोबारायांनी जिवंत असताना तुकोबाराय का म्हणतात की माझा शेवट मी गोड केला? मला एक सांगा, मरणाच्या आपण आपण म्हणू शकतो का मी माझा शेवट गोड केला? म्हणू शकतो का? नाही. तर मग तुकोबारायांना विचारूया. ऐका, तुकोबाराय म्हणतात माझ्या जीवनामध्ये मी काहीतरी साध्य ठेवलं होतं आणि त्याकरता मी काहीतरी साधन वापरतो. माझं साध्य मला प्राप्त, माझं साधन मात्र संपलं आणि माझं साध्य मला प्राप्त झालं. मग तुकोबारायांचं साध्य काय होतं? काय होतं? जगाचा मालक मला मिळावा. आणि ज्या दिवशी जगाचा मालक आपल्याला खऱ्या अर्थानं मिळेल त्या दिवशी आपल्याही जीवनाचा शेवट गोड झाला असं म्हणावा. विठ्ठल.